एक होती म्हातारी, ती भल्या मोठ्या बुटात राहायची. तिला लहान मुलांची आवड होती. लहानपणी तुमच्याही कानावर ही कथा पडलीच असेल किंवा मग याच म्हातारीच्या दंतकथा हल्ली नर्सरीच्या मुलांना कार्टून स्वरूपात यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून दाखवल्या जातात. इतकंच कशाला, नवा व्यापार तर खेळलाच असाल, ज्यात वाळकेश्वरच्या रकान्यात त्या ठिकाणची ओळख म्हणून दाखवला गेला होता तोही म्हातारीचाच बूट. पण हा बूट नेमका बांधला कोणी, याचा शिल्पकार कोण, याच मागची इंटरेस्टिंग गोष्ट पुढच्या काही मिनिटात जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी मोरेश्वर आणि तुम्ही पाहताय लोकमत मुंबई. आता व्हिडिओला सुरुवात करण्याआधी लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल तुम्ही जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लागलीच करून टाका. सोबत बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका. मलबार हिलच्या टोकावर कमला नेहरू उद्यानात उभ्या असलेल्या म्हातारीच्या बुटाला प्रत्येक मुंबईकरांनी आपल्या बालवयात भेट दिलीच असेल. म्हातारीच्या बुटाचं लहान मुलांमध्ये एक वेगळंच आकर्षण असतं, जे अजूनही कायम आहे. शाळेच्या सहलींसाठी mhataricha boot म्हणजे हक्काचं ठिकाण. भल्या मोठ्या बुटात गोल गोल पायऱ्या चढून छतापर्यंत पोहोचण्यात एक वेगळीच मजा. मग बुटाच्या बाल्कनीत जायचं आणि खाली उभ्या असलेल्या आपल्या मम्मी पप्पांना कॅमेऱ्यात छानसा फोटो टिपायला सांगायचा. असे हे सगळे नॉस्टॅल्जिक करणारे क्षण. पण हा बूट नेमका बांधला तरी कोणी? तर याचे शिल्पकार होते सोली आरसीवाला, एक असे गृहस्थ ज्यांनी प्रशासनात मोठ्या पदावरती काम करूनही ते नेहमीच प्रसिद्धीपासून दूर राहिले. इतकंच काय तर बरीच वर्ष या वास्तूवर कुठेही रचनाकाराचा उल्लेख केला नव्हता. आरसीवाला यांनी स्थानिक प्रशासकीय संस्थांपासून राष्ट्रीय पातळीवरील संशोधन संस्थांमध्ये काम केलंय. स्वातंत्र्योत्तर काळात पर्यावरण विषयात अभियांत्रिकीची पदवी घेतल्यानंतर एकोणीसशे पन्नासच्या सुमारात आरसीवाला यांनी मुंबई महापालिकेच्या पर्यावरण विभागात अभियंता म्हणून नोकरीला सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी शिक्षणाकडे आपला मोर्चा वळवला. अत्यंत प्रतिष्ठेच्या व्ही जे टी आय कॉलेजमध्ये त्यांनी सुमारे पंधरा वर्ष उपप्राचार्यपद सांभाळलं. अत्यंत सरळ विचारांचे आणि साधं राहणीमान असणारे ते इंजिनियर होते. त्यांना प्रसिद्धीची हवाही नव्हती. म्हणूनच मुंबईतील या अत्यंत लोकप्रिय आणि आगळ्या वास्तूची रचना केलेली असूनही त्यांनी कधीच या गोष्टीचा गवगवा केला नाही. उलट आपलं काम झाल्यानंतर या उद्यानात जायचं आणि आपण निर्माण केलेल्या बुटाशी खेळणाऱ्या आनंदी लहान मुलांना पाहून समाधानाचं फिलिंग घेऊन दिवस आनंदात घालवायचा, असा त्यांचा शिरस्ता. कित्येक वर्षात या बुटाच्या वास्तुरचनाकाराबाबत उलगडाच झाला नाही. बरं, त्यांनी फक्त म्हातारीचा बूट तयार केला का? तर नाही. या बुटाबरोबरच विहार तलाव येथील उद्यानात एकेकाळी असणाऱ्या चंद्राच्या वास्तूची रचनाही त्यांचीच. आरसीवाला यांचं आंतरराष्ट्रीय पातळीवरही मोलाचं योगदान आहे. मुळातच पर्यावरण आणि निसर्गाची आवड असणाऱ्या आरसीवाला यांनी National Environmental Engineering Research Institute म्हणजेच निरी या संस्थेचं संचालक पदही सांभाळलंय. तसंच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन म्हणजेच डब्ल्यू एच ओ टर्की येथील शाखेसाठी पाच वर्ष काम केलंय. म्हातारीच्या बुटाची संकल्पना सोली यांना सुचली ती इंग्रजीत लहान मुलांना शिकवल्या जाणाऱ्या कवितेवरूनच. मुंबईत राहणारे निवृत्त शिक्षक आणि सोली यांचे फॅमिली फ्रेंड नेरगिश दोरडी सांगतात, आरसीवाला त्यांना एकदा त्यांच्या कफ परेड येथील घरी घेऊन गेले होते.
त्यावेळी एका खोलीत म्हातारीच्या बुटाच्या संरचनेचे अनेक स्केचेस केलेली त्यांना दिसली होती. यातूनच सोली यांनी या बुटासाठी किती मेहनत घेतली असावी याची कल्पना येते. एकोणीसशे सव्वीस साली जन्मलेल्या सोली आरसीवाला यांचं बारा नोव्हेंबर दोन हजार सतरामध्ये वयाच्या एक्क्याण्णव्या वर्षी वृद्धापकाळानं मुंबईच्या राहत्या घरी निधन झालं. मुंबईला ओळख देणाऱ्या खुणा निर्माण करणाऱ्यांपैकी एक शिल्पकार काळाच्या पडद्याआड गेला. त्याचीही फार काही चर्चा झाली नाही. आजही आपण जर सोली आरसीवाला यांचं नाव गुगल सर्च केलं की त्यांचे फोटो शोधणं म्हणजे एक फार मोठं दिव्यच. आरसीवाला यांना दोन मुली, दोघींचीही लग्न झाली. एक मुलगी झवेरा बनाजी ज्या मुंबईतच वास्तव्याला आहेत, तर दुसरी मुलगी टर्कीला असते. सोली यांनी वयाच्या ऐंशी वर्षानंतर काम करणं थांबवलं होतं. म्हातारीच्या बुटाची वास्तू त्यांना फार जवळची होती. त्या वास्तूकडे पाहताना त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आम्ही पाहिलाय असं झवेरा बनाजी सांगतात. आपल्या वडिलांच्या योगदानाची दखल घेत म्हातारीचा बूट जिवंत ठेवला पाहिजे अशी मागणी त्यांनी केली. बूट धोकादायक झाल्याच्या बातम्या आल्यानंतर त्याची डागडुजी केली गेली, पण बुटावर त्या वास्तुरचनेचे कर्तृत्व कोणाचं याबद्दल नोंद अथवा पाठी आजही नाही. ती असावी अशी झवेरी यांनी मागणी केली होती. खरं तर आजच्या पिढीला म्हातारीच्या बुटाची एक कविता होती हेही लक्षात नसेल, पण म्हातारीचा बूट मात्र अस्तित्व टिकवून आहे. म्हातारीचा बूट सर्वांना माहिती आहे. आजही तो शालेय विद्यार्थ्यांसाठी कुतूहलाचा विषय आहे आणि शालेय सहलीचा आवडीचं ठिकाण आहे. या बुटाबाबत तुमच्याही काही आठवणी असतील त्या आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून वाचायला नक्की आवडतील. नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.